नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलेलंच असेल की आजचा ब्लॉग कशावरती आहे. तर मंडळी येईलच, ते आल्यावरती आपण पुढे कंटिन्यू करू.
मी वाट बघतोय नवरदेव मुलाची.
आणि तो काय अजून आलेला नाही आणि पाऊस पण सुरू झाला आहे, तरी पण आता काय शेवटी वाट बघावं लागणार आहे. आता आल्यावरती बघू त्याचा रिॲक्शन. मुलगा पण ऑलरेडी येऊन तिथे थांबलेला आहे, मग तिकडे जाऊ आता. चला मग स्टेप चढून आपण जाऊया नवरदेव. चला मग जाऊया आपण. नवरदेव तिकडे उभा आहे. नवरदेवमधून नवरदेव बोलेल बरोबर आहे.
नवऱ्याला नवरदेव सारखा
मुलगा तिकडे आधीच उभा आहे, आपण तिकडे जाऊ आणि त्याला जाऊन भेटूया.
तुला तर नाही आणलं. हा बरोबर, तुम्ही बरं.
ये ये ये, बस बस. कोण नन्ना? या या, सगळेजण एक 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 हळूहळू येतात, एक एक जण.
यो व्हॉट्सअप गाईज, कसे तुम्ही?
काका काय बोलत, बरे का तुम्ही?
मी वापस आलो.
मी बरा आहे. काय जरा साईडला.
तुम्ही लवकर, आम्ही लेट झालो काय?
मुलगा पण आला ना,
हा.
मुलावरती आपण जरा
आता हे घर तुमचंच आहे, आम्हीच लेट आलो असं म्हणायचं ना.
आणि ते
यो गाईज,
सगळे ऑलरेडी पोहोचलेले आहे तिकडे.
यांच्याकडे
आपण पुढे कंटिन्यू करू, ब्लॉग बघत राहा. टी प्रोग्राम,
हं?
बाहेर आलो मी, गावाला आलो मी.
टी प्रोग्राम चालू, चहा चहा पिण्याचा प्रोग्राम.
आवाज येते का कोणी?
चहा पिण्याचा प्रोग्राम चालू आहे. चहा पिण्याचा प्रोग्राम. चहा चहा.
काय रे?
सगळ्यांना आता चहा देऊ राहिलेत.
हे प्रकार घेतले.
नाही ना, का चहा
नाही नाही,
नाही घेत नाही, असं काही नाही. गोड तोंड झालंय आमचं.
गेले गेले गेले.
हा हा, इथे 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 बघ. हा, शूटिंग चालू आहे. जय भीम, जय भीम. मला वाटलं फक्त एकटेच आले काय, जोडी पण आली.
चला आता मित्रमंडळ आलेले सगळे. तेव्हा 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 बघा.
हा, सगळे दिसतात.
तो गाईज, आमचे पाहुणे आले. अरे बापरे, एवढे पाहुणे आले आमचे, आम्हाला वाटलं पण नव्हतं.
बाबा दिसते का?
नाही, काका गायब झाले.
बाबा आले.
तो गाईज, आम्ही मेकअप बघायला चाललोय.
बसली का व्यवस्थित आता?
सांगा ना.
सांगा ना. ए ए हाय, मी छोटी सासू आहे. ए तू कर ना हाय.
चला, मेकअप झाला का तुमचा? चला, आम्ही दुसऱ्या पाहुण्यांकडे येतो. हाय करा, हाय.
चालेल.
बाबा, हाय करा.
हा बाबा आहे का? इकडे बस.
तो आम्हाला आजे मामा आला.
आजीची वाट बघून कंटाळले सगळे.
टोटल लेग पीस घेऊन आलाय तो आम्हाला. सुनताई.
बसा बसा. हा.
हाय, ही अद्वैतची मम्मी आणि ही माझी आई. हे आमचे गोगा बाबा आणि अद्वैतचे पप्पा.
व्यवस्थित बसा.
तो मस्त आहे. इथं मजा येते.
चालू आहे.
व्हिडिओ शूट चालू आहे.
तुमची वाट बघून बस बसलाय. अमोल एकदम सिरियसली बसलाय, मुलीची वाट बघतोय की मुलगी कधी येते. त्याचे रिॲक्शन जरा बघू आपण. काय एकदम सिरियस झालाय, वाटच बघतोय मुलीची की मुलगी कधी येते म्हणून इकडे तिकडे बघतोय. सगळे मंडळी आता ऑलरेडी जमा झालेले आहेत. सगळ्यांचा परिचय वगैरे करू आपण आणि बघून घेऊ.
ठीक आहे, आता आपले भाऊ.
या मोठ्या मामी आहेत.
आता काय बोलायचं बोला. पोरीचं रिलेशन मागायचं.
काढू का?
हे आमच्या चुलत भाऊ गंगापूर, चुलत भाऊ गंगापूर. ही आमची बहीण आणि ही लहान बहीण. त्या वहिनी अजून हे कुठे गेले?
अच्छा, या.
मोठ्या वहिनी गंगापूर.
हा, मामाचा आवाज एकदम जोरात आहे.
चला, बोला बोला.
बोला आता कशाला आला आता?
नाही बोला बोला ना आता तुम्ही. हे असं काय?
तुम्ही कशाला आले?
तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही आलो ना, असं काय म्हणतो तुम्ही?
यांना विचारत होता, आता यांनी कारण सांगावं.
दोघं भाऊ बोला ना.
हसतोय बघा, बोला ना, हसतोय तुम्ही.
आपण दोन्ही साईडचे.
यांनी कारण सांगावं.
काय नाही, ओळख करून द्यायचं काम झालं ना माझं.
हा, ओळख झाली आता. आम्ही तुझ्या कामासाठी आलोय, आता ते काम बोलणं
आता बोलायचं काम तुमचं आहे.
आता तुम्ही बोला, काय काम आणलंय त्यांच्याकडे, आहे का नाही?
गरजेचं आहे नाही का?
हा सर. कशा टाकतो ना सांगा.
मागे बोल.
भाऊ तुम्ही बोला. नाही बोला, राजन भाऊ बोला.
हा.
जय भीम.
जय
भालेराव, मी कुपड्याचं नाव आहे, मी राजू भालेराव नाव आहे
तुमचं नाव, कृपया नाव सांगणे.
हम्म.
त्यांचं. मी पहिल्यांदा हे लोक येऊन गेले तुमच्या मुलीला बघण्यासाठी, बरोबर? आम्हाला काय माहीत नव्हतं, आता माहीत झालं का मुलाला मुलगी आवडलेली आहे आणि मुलीलाही मुलगा आवडला. आता त्यांचं म्हणणं आहे का आता सगळ्यांनी बसून आणि त्यांचं संबंध जुळायला पाहिजे, बरोबर? आता आम्हालाही पटलंय सर्व, तुम्हालाही पटलं असेल म्हणून तुम्ही आम्हाला बोलवलं इकडे, बरोबर ना? आणि मग आता इथून पुढे आता आपले संबंध चांगले जुळावा, एकमेकाच्या गळ्यात हात घालून काही कमी जास्त गोष्टी असेल त्या समजून घ्या आणि बोला मुलीला बघायला आम्हाला.
बोला बोला.
आणि पुढे विषय बोलूया आपल्याला काय आता काय असेल ते.
विषय
जो कार्यक्रम आता पुढे करायचा आहे आपल्याला तो बोलूया आपण पुढे. जय भीम.
हे नवरदेव आहे.
तिला इथं जाऊन बसू आपण, बरोबर?
एकदम सिरियस मोड मध्ये बसलेले.
आज आंबा
आजच चान्स आहे खरे का नाही? सर्वांना काय बोलायचं आता तो बोलून घ्यायचा.
अमोल इकडे बघ. हा, हे नवरदेव.
पुन्हा परत आपल्याला पुढे विचार.
हम्म. अजय पण खुश दिसतोय.
नाव पाटील बदल. बाकी लोक काय बोलू नका, ऐका. एक माणूस
थांबा थांबा थांबा, थोडस फिरू द्या ना.
नाही, एक जासूस तिकडे पाठवा.
सगळ्यांना
बाहेर कोण आहे बाहेर? हा, मोठे मामू.
मोठे बाप. मुलीची एंट्री झालेली आहे.
या. हा, यांची ओळख राहिली, ते लहान्या बहिणीचे मिस्टर.
ही मुलगी आहे.
विचारा पोरीला, विचारा काय.
आता पप्पू भाऊ विचारते.
बरोबर आहे, असंच आहे. अरे बा, विचारून घ्यायला आपला आजच आहे.
आता पप्पू भाऊचा मान.
अजय, अमोलचं काय चाललं?
काय ना
किती शिकले?
त्याचा डिप्लोमा झाला.
कसला डिप्लोमा?
कम्प्युटर्स.
कुठलं कॉलेज?
जोन रोड, इथे शहापूरमध्येच.
कम्प्युटर सायन्समध्ये डिप्लोमा केला दहावी नंतर?
12वी.
ट्वेल्थ.
ट्वेल्थ नंतर 3 वर्ष डिप्लोमा केला.
हो.
आणि आता कुठे जॉबला?
कंपनीला, नवी मुंबई.
कुठली कंपनी?
अक्षर बिझनेस पार्क.
काय करतो तिथे?
तिकडे असं डेटा एंट्रीज वरतीच आहे.
किती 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 वर्ष झाले?
आताच.
जस्ट 6 महिने झाले.
हां. हां.
टाक्याला तुमची तयारी आहे का? टाक्या गाव बघितलं? मुलगी धावणार आहे का मामा? टाक्या बघून आली की असं नाही करायचं. मुलीने तिने निर्णय घेतला आहे.
सगळी फॉर्मॅलिटी केलेली होती.
नाही नाही, व्हेरी गुड. हे बरोबर, हे आईवडिलांचं महत्वाचं काम आहे.
दोष
तुम्ही सेफ झाली याच्यामध्ये का बाई, तू घर बघितलंय, आता तुला निर्णय घ्यायचा आहे. Very good. पुन्हा म्हणजे तुम्ही बोलायचं नाही का आई वडिलांना दोष द्यायचा नाही हो.
काही जबाबदारी तुला
विद्याची पण ती थोडीशी रेकॉर्डिंग चालू.
फॉरवर्ड आहे ना.
जबाबदारी प्रत्येकाला घ्यायची.
शिकले तुम्ही स्वतः जबाबदारी घेऊ शकता.
आई वडिलांनी नाही, स्वतः मुलांनी घ्या.
मुलांचं
हो. भाऊ काय केलं? विचार मुलाला विचार. हा, हा.
अमोलची तर विचारपूस.
काय नाव आहे?
अमोल उत्तम लोंढे. अमोल उत्तम लोंढे.
शिक्षण किती झालं?
बीकॉम झालं, बीकॉम नंतर MBA केलं फायनान्समध्ये.
फायनान्समध्ये. कुठं जॉब करतो?
सध्या मी दोन वेअर हाऊसमध्ये कामाला आहे.
Wear house.
5 वर्ष कंप्लीट होते आता. लॉजिस्टिक डिस्पॅच डिपार्टमेंट करतो.
लॉजिस्टिक.
Logistic dispatch.
जन्मतारीख?
8/11/95.
हे आता सगळ्यांना नाव
हे नंतर बरं नाही वाटत.
1 रुपया द्या.
501 रुपये शगुन, 501 रुपये शगुन.
501 रुपये सगळे.
अजय पण ब्लॉगर बनणार थोड्या दिवसात.
तुला मुलगी आवडली का?
हो.
बघ बघ. पहिला मुलीला विचारा आवडतो का नाही. कबूल आहे. बघा हे इकडे बघा पहिला. तुम्हाला दोघांना जर बोलायचं असेल तर सेपरेट तुम्ही जाऊ शकता. अमोल, तुला जायचंय का? बघ हे बघ, नंतर बोलायला भेटणार नाही, आता चान्स आहे तर बघ.
कोण म्हटलं नंतर बोलायला भेटणार नाही? त्यांचं ते सेपरेट बोलून घेत आहेत, तुम्हाला माहिती.
ते <laughs>
घे ना स्वीट, घे ना तिला, चाल ना.
नाही बघा, लांबून बघा.
हा, अरे घे घे चाल चाल बाई, तू पण घे. दोघांना एकमेकाला खाली बसून चाला बरं. जवळजवळ घे.
इकडे इकडे पण आलं पाहिजे, सेकंड पण आलं पाहिजे, एकच नाही. जोरात जोरात जरा इकडे दोघं पण बघा, इकडे इकडे.
आणि काय आज स्वातंत्र्य दिन आहे, काय केलं का नाही?
हा मग त्याच्या फोन मध्ये का तुझा फोन तुझ्या फोन मध्ये काढ.
इकडे मी काढते.
नाही.
हा, आपल्या करून
सगळ्यांना मानपान वगैरे मिळालेलं आहे. काय बाबा, बरोबर ना? जय भीम. अजय, टोपी काढ नको, टोपी घाल. टोपी नाही काढायची नाही अजिबात.
15 ऑगस्ट.
एक मिनिट, एक मिनिट.
जय भीम, जय भीम बोल.
बरं, अरे बस बस.
आम्हाला आनंद आम्हाला झालेला आहे. पण आम्ही खूप त्रास घेतला त्याला. अरे इथे रे का? वन साईड काय बोलतो तू? आज मला माहिती आहे काय बोलतो.
पण हे आता मनासारखं झालं, पण आता मनासारखं झालंय ना.
हो ना, त्याच्यामुळे आता तुझ्या मनासारखं झालं आणि आमच्याही मनासारखं.
हा, इकडे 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 जो बरोबर वाटेल. हा, आता आता विचार पूस चांगली.